ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दतवाडात मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. दत्तवाड येथे All India Muslim OBC Organisation पदाधिकाऱ्यांच्या निवडी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर MG Bagwan यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आला.
दत्तवाड येथील ग्रामपंचायतीच्या देव रत्नाप्पा कुंभार सभागृहामध्ये पदाधिकारी निवडी जाहीर करून त्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. प्रारंभी जिल्हा अध्यक्ष इम्तियाज पठाण व उपाध्यक्ष जमाल फकीर यांनी संघटनेच्या कार्याची माहिती दिली. दत्तवाड शाखा अध्यक्ष मोहसिन सय्यद, उपाध्यक्ष इम्रान पाथरवट, ग्रामीण शहर अध्यक्ष तोफिक नदाफ यांच्यावेळी यावेळी निवडी करण्यात आल्या. All India Muslim OBC Organisation संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शब्बीरभाई अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना कार्यरत असून या संघटनेचा कार्यविस्तार वाढावा यासाठी दत्तवाड येथील संघटनेचे लाला मांजरेकर हे प्रयत्नशील असून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर MG Bagwan यांचेही मार्गदर्शन लाला मांजरेकर यांना मिळत आहे. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, गुरुदत्त शुगरचे संचालक बबन चौगुले, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुरेश पाटील, माजी सरपंच BY Shinde यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी तालुका अध्यक्ष युनुस हासुरे, जिल्हा सरचिटणीस मियाखान मोकाशी, जिल्हा कार्याध्यक्ष आलम मुल्लाणी, तालुका उपाध्यक्ष अरमान मुजावर, सरदार जमादार, काशीबाई केंगारे, बाबू पवार, MS Patil, Maulana Nadaf, Shabbir Dafedar, Munna Danwade, Sarfaraz Mulla, Anis Nadaf, Manju Nadaf, Allabaksh Dafedar, Ammu Nadaf, Yakub Danwade, Yakub Danwade, Fauju Mulla, Iqbal Nadaf, Musa Dafedar, Mahmood Aparadh, Sohail Patel हे उपस्थित होते. शेवटी आभार लाला मांजरेकर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड.